नमस्कार मित्रांनो, मी अविनाश स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहोत पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकमधील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा असलेला Mayureshwar गणपतीचे दर्शन घ्यायला. मित्रांनो, जत येथून मोरगावचे अंतर 214 किलोमीटर आहे आणि मार्ग आहे जत ते सांगोला, सांगोलामधून महूद मार्गे फलटण, फलटण ते मोरगाव. मोरगाव हे मंदिर मित्रांनो भीमाशंकर नदीच्या काठावर वसलेलं आहे आणि हे मंदिर काळ्या दगडात बांधलेलं असून प्राचीन शिल्पकलेचा सुंदर असा नमुना आहे. कथा सांगते या बाबतीत, सिंधू नावाच्या राक्षसाने सर्व देवतांवर विजय मिळवून त्या सर्वांना बंदी केलं होतं आणि या राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व देवी देवतांनी मिळून गणपतींची आराधना केली आणि येथे गणपतींनी मोरावर स्वार होऊन सिंधू नावाच्या राक्षसाचा वध करून भक्तांचे रक्षण केले. या विजयानंतर गणपती मोरगाव येथेच वास्तव्यास राहिले आणि हे ठिकाण Mayureshwar Mandir म्हणून प्रसिद्ध झाले. येथील मूर्ती ही स्वयंभू आहे. गणपतींनी सिंधू या राक्षसाचा वध मोरावर स्वार होऊन केल्यामुळे येथील गणपतीला मयुरेश्वर म्हणतात. या टोटल 11 पायऱ्या आहेत. ही आहे मंदिरासमोरील सुंदर अशी नंदींची मूर्ती आणि मंदिराच्या बाजूला आपल्याला दिसतंय हे चारही बाजूनी तटबंदी आहे. खूप सुंदर अशी ही तटबंदी दिसते आपल्याला. तटबंदीमधून आत आल्यानंतर भव्य दरवाजे, दीपमाळ आणि मुख्य गाभाऱ्यातील स्वयंभू गणेश मूर्ती मन प्रसन्न करून टाकते. ही आहे मंदिरातील मागील बाजू आणि हे बघू शकतो आपण सुंदर असे शिखर. मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग बंदी असल्यामुळे आतमधील दृश्य तुम्हाला दाखवू शकत नाही, पण हे आहे मंदिराच्या बाजूला असलेल्या आकर्षक अशा मूर्ती. या मूर्तीमध्ये एक मूर्ती आहे दत्त महाराजांची, दुसरी आहे शिवशंकरांची पिंड आणि त्यालाच लागून आहे ती नंदींची मूर्ती.
मंदिरासमोर असलेले बाप्पांचे वाहन मूषक यांची मूर्ती. थोडं काकूंची आणि मिसेसची खरेदी असल्यामुळे ते खरेदीला गेलेत. आम्ही इथं चहा घ्यायला थांबलोय. बरोबर मंदिराच्या पुढच्या बाजूला राहुल जाधव यांच्या चहाचं दुकान आहे आणि खूप सुंदर चहा तयार करतात ते. आम्हाला आवडलाय चहा. तुम्हीही कधी आला तर इथं चहा घेऊ शकता. मित्रांनो, आज आपण मोरगावचे मयुरेश्वर गणपतीचे दिव्य दर्शन घेतले. अष्टविनायक यात्रेची सुरुवात ह्याच ठिकाणाहून होते हे पाहून आपल्यालाही खूप समाधान वाटले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या प्रोत्साहनामुळेच आम्हाला असे नवीन नवीन ठिकाणांचे व्हिडिओ घ्यायला ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ अविनाश 005 चॅनलसोबत राहा आणि कायम नवीन प्रवासाचा अनुभव घ्या. जय श्री गणेश.